नमस्कार, मी डॉक्टर अभिजित सावळकर. अ, मी एक फिजिशियन आहे आणि प्रॅक्टिसिंग प्रिव्हेंटिव्ह कार्डिओलॉजिस्ट आहे आणि मागच्या काही वर्षापासून मी इथे चंद्रपुरात S T workshop square Savalkar हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे.
बरं, अ, सावळकर सर, आपण मला सांगा, हृदयाच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर अ, हृदयरोग अ, हृदयरोगचे म्हणजे काय काय प्रकार नेमके असतात?
नाही, हृदयरोग म्हणजे भरपूर प्रकार असतात. त्याच्यामध्ये congenital heart disease, ischemic heart disease हे मुख्य प्रमाणात असतात. आणि आजकाल बघितलं तर प्रत्येक चारपैकी दोन तीन व्यक्तींना हृदयरोग आहेच आहे. कारण की आजकालचं खाणंपिणं, त्याच्यानंतर लाईफस्टाईल हा सगळ्यात मोठा मुख्य कारण आहे त्याच्यामध्ये.
बरं, अ, काय सांगाल सर, लक्षणच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर अ, हृदय आपल्याला हृदयरोग होतो आहे याचे लक्षण नेमके जर विचारायचे, कोणकोणते लक्षण असतात?
अ, हृदयरोग एक असा त्रास आहे जो वेगवेगळे लक्षण घेऊन येतो आणि त्याला ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, काही लोकांना लवकर लक्षणं येतात, काही लोकांना थोडंसं उशिरा येतात. आणि कॉमन हार्ट डिसीज म्हणजे इस्चेमिक हार्ट डिसीज किंवा कोरोनरी आर्टरी डिसीज म्हणतात, म्हणजे रक्तवाहिन्यांचा धाम्यांची बिमारी, जिथे ब्लॉकेजेस म्हणतात किंवा रक्तवाहिन्या बारीक होणे म्हणतात. कोणत्याही कारणामुळे ब्लड सप्लाय आपण त्याचा कमी होतोय किंवा थांबतोय, हा सगळ्यात मुख्य मोठा आजार आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. आणि दुसरा आहे कंजनायटल हार्ट डिसीज, म्हणजे व कोणाचे वॉल्स खराब होणे, कोणाला रुमॅटिक हार्ट डिसीज होणे, कोणाला हार्टमध्ये होल राहणं, ज्याला म्हणतात वेंट्रिक्युलर सेप्टल डिफेक्ट किंवा ॲट्रियल सेप्टल डिफेक्ट, हे जन्माताच असतात, हे नंतर होणारे बिमाऱ्या नाही आहेत. आणि वॉलमध्ये रुमॅटिक हार्ट डिसीज हे पण जन्मातच असतात. पण जर लोकांना पहिले त्रास होत नाही आहे तर त्याचं माहितीसुद्धा लागत नाही. जेव्हा लोकांना त्रास होतो किंवा काही कारणास्तव आपण तपासणी करायला जातो त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी माहिती पडते.
बरं, अ, जे लोक बॅड हॅबिट्स करतात, जसं अल्कोहोल कोणी कन्झ्युम करत असेल किंवा सिगरेट आणि टोमॅको चिविंग अशा प्रकारचे जे लोक आहेत या
बिडी पिणे, ठीक आहे, यांचा कोणत्याही मार्गाने जर सेवन करत असेल तर त्यांच्या रक्तवाहिनींवर याचा खूप वाईट परिणाम होतो. रक्तवाहिन्या खराब होतात, रक्तवाहिन्या कौंचत म्हणजे बारीक होणे किंवा त्याचं डायमीटर छोटं होणे, त्याचा एंडोथेलियम म्हणजे आतला भाग जो आहे तो रफ होणे याची शक्यता वाढून जाते आणि लोकांचे हृदय विकार होण्याची चान्सेस खूप जास्त वाढून जातात.
अ, त्याच प्रकारे जे लोक अल्कोहोल कन्झ्युम जे करतात त्यांचं अ, ते त्या लोकांमध्ये असं एक रुमर आहे की बा मध पिल्याने जे आहे ते कोलेस्ट्रॉल कमी होतं आणि ब्लॉकेजेस निघून जातात, यासाठी काय म्हणणार?
नाही नाही नाही, असं काही नाही आहे की अल्कोहोल पिल्याने तुमचे हार्ट डिसीज चांगले होतात. त्याच्यात फक्त एक वाईन आहे, रेड वाईन जी आहे ती थोडी बेनिफिशियल असते हार्ट पेशंटसाठी. पण त्याचा अर्थ असा नाही की आपण बॉटल बॉटल पिली पाहिजे. त्याचा एक प्रमाण असतो की तेवढं पिलं ते औषधासारखं आपण रोज एक कप सिरप कसं घेतो दहा एम एल पंधरा एम एल, तसंच त्याचं एक मॅक्सिमम ते seventy M L sixty M L seventy M L जर तुम्ही रेड वाईन घेतात आणि चांगली रेड वाईन घेतात, तर त्यांनी असा काही त्रास होत नाही. पण जर तुम्ही म्हटलं की मी प्रॉपर एक क्रॉनिक अल्कोहोलिक सारखा रोज दारू पितोय आणि त्याच्यामुळे तुमच्या याच्यात वाईट परिणाम होईल, फॅटी लिव्हर होतं, लिव्हर सिरोसिस होतं, ह्या सगळ्या गोष्टीमुळे मग हृदयावर पण सुद्धा होतो त्रास होतो काही प्रमाणात. तर मग अशा गोष्टींनी दूरच राहायला पाहिजे.
बरं सर, आता मी हृदयरोग निदानच्या बाबतीत बोलेल. डायग्नोज जर करायचं असलं की आपल्याला हृदय होत आहे तर यासाठी कोणकोणत्या नवीन नवीन प्र प्रणाली आल्या
हां सर, काही प्रणाली तो म्हणजे खूप जुन्या पण आहेत आणि नवीन पण आल्या आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ह्याच्यात. काही आहे इन्व्हेजिव्ह आणि काही आहे नॉन इन्व्हेजिव्ह. इन्व्हेजिव्हचा अर्थ असा असतो की आपण शरीराच्या आतमध्ये जायचं, जसं एन्जिओग्राफी ही इन्व्हेजिव्ह प्रोसिजर आहे. त्याच्याने आपण ॲनाटमिकल म्हणजे स्ट्रक्चरल बघतो की त्याच्यामध्ये प्रॉपर ब्लॉकेज किती आहे. ही सगळ्यात जास्त गोल्ड स्टँडर्ड आहे, याच्यापेक्षा मोठं गोल्ड स्टँडर्ड दुसरं कोणतीच नाही आहे. आणि बाकीचे आहे नॉन इन्व्हेजिव्ह, त्याचा अर्थ असतो C T angio, thallium scan, त्याच्यानंतर three D vasculography, two D echo, E C Gs, T M Ts, हे सगळं सगळं नॉन इन्व्हेजिव्ह प्रोसिजर्स आहे आणि यांनी चांगलंच आपण डायग्नोसिस करू शकतो.
करू शकतो. आता महत्त्वाचं म्हणजे ट्रीटमेंटच्या बाबतीत आपण बोलूया, उपचारच्या बाबतीत. तर आतापर्यंत उपचार पद्धती वेगवेगळ्या पद्धतीने होत होत्या, औषधींनी, सर्जरीनी, पण आता एक नवीन थेरपी आपल्याकडे आलेली आहे, ई ई सी पी असं म्हणतात.
राईट.
त्याचं काय नेमकं फुल फॉर्म आहे आणि काय ती थेरपी आहे, काय सांगणार?
E C P म्हणजे एनहान्स्ड एक्सटर्नल काउंटर पल्सेशन. याचा अर्थ असा असतो की बाहेरून आपण प्रेशर देतोय आणि काउंटर पल्सेशन म्हणजे ज्यावेळेस हृदय आपला सिस्टोल आणि डायस्टोल करतो. सिस्टोलचा अर्थ असतो की आपण पंप करतोय, डायस्टोलचा अर्थ असतो ज्यावेळेस उघडतो. ज्यावेळेस पेशंटचा किंवा कोणत्याही याचा रुग्णाचा डायस्टोल होतो त्यावेळेस आमचे जे कफ्स असतात पायाला बांधलेले आणि कमरेपर्यंत पोटळ्यांना बांधलेले ते पंप करतात. म्हणजे आपण शरीराच्या अगेन्स्ट पंप करतोय, त्याला काउंटर पल्सेशन म्हणतात, जेणे की आपला रिव्हर्स ब्लड फ्लो जो हार्टकडे जाणार आहे तो स्पीडनी जातो आणि त्याच्यामुळे नवीन नवीन रक्तधाम्या ओपन होतात. कारण कसं आहे, हृदयाच्या रक्तधाम्या ज्या स्वतःच्या रक्तधाम्या असतात त्याच्यामध्ये ज्यावेळेस हृदय पंप करतो त्यावेळेस रक्त मिळत नाही हृदयाला स्वतःला, मांसपेशीला. पण ज्यावेळेस तो डायस्टोल करतो म्हणजे उघडतो त्यावेळेस एओटामधून रिव्हर्स ब्लड फ्लो येतात आणि त्यावेळेस ते कोरोनरीजमध्ये जातं, राईट कोरोनरी आणि लेफ्ट कोरोनरी असतं आणि त्यावेळेस ते एंटर होतं त्याच्यामध्ये. म्हणून ज्यावेळेस तो तिथे एंटर होतो आपले कफ्स पंप करतात, ज्याच्यामुळे त्याची स्पीड अजून वाढून जाते.
आणि ते हळूहळू रक्तवाहिन्या ओपन होतात. त्याला म्हणतात कोलॅटरल्स. ते बारीक बारीक रक्तवाहिन्या असतात जे सगळ्यांमध्ये असतात, पण ते बंद झालेले असतात कारण की त्याची गरज नसते. आणि आपल्याकडे पॅरलल ब्लड वेसल्स असे भरपूर आहेत. त्याच्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आम्ही प्रेशर्ड ब्लड वेसल्समध्ये टाकतो आणि ते रक्त त्याचा फ्लो वाढून जातो, त्यावेळेस ते नवीन नवीन ओपन होतात आणि काही दिवसात ते एकमेकांसोबत जुळून जातात. म्हणजे एक नेटवर्क फॉर्म होतो आणि एक नेट सारखं ते पूर्ण हृदयामध्ये त्याचं नेटवर्क फॉर्म होतं. आणि जिथे ब्लॉकेजेसमुळे किंवा कोणत्या दुसऱ्या कारणामुळे रक्त पोहोचत नाही आणि पेशंटला स्टेंट किंवा बायपास करावं लागतं, अशा परिस्थितीमध्ये काय होतं, तिथे रक्ताचा डिमांड हे नेटवर्क पूर्ण करून देतं. याला एक प्रकारचं नॅचरल बायपास सुद्धा म्हणू शकता तुम्ही.
नॅचरल बायपास तर म्हणजे E E C P therapy जे आहे याच्यानी मोठमोठे बायपाससुद्धा टाळता येतील.
हो, जे अनकॉम्प्लिकेटेड आणि अन जे पेशंट स्टेबल असतात, ज्यांच्याकडे वेळ असतो आणि स्टेबल झालेले पेशंट असतात, आपण त्याच्यात खूप आरामात E E C P करू शकतो.
E E C P the therapy जी आहे याच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर यामध्ये जेव्हा ट्रीटमेंट आपण करतो तेव्हा कोणत्या प्रकारचा त्रास होतो का किंवा पेशंटला हॉस्पिटलाइज राहावं लागतं का, एक कोणत्या प्रकारचा त्रास?
नाही, या करताना खूप स्मूथली होतं. ही टोटल थर्टी फाय डेजची थेरपी असते आणि त्याच्यामध्ये जे आम्ही प्रेशर वापरतो तो हळूहळू पहिल्या सात आठ दिवसात वाढतो आणि मग तो एक आठ दिवसानंतर दहा दिवसानंतर तो कॉन्स्टंट तीनशे सव्वा तीनशे पेशंट प्रेशर असतो तो आणि तो पस्तीसव्या दिवसापर्यंत कॉन्स्टंट असतो. या पेशंटला भरती राहण्याची गरज नाही. ओपीडी बेस्ड ट्रीटमेंट आहे. रोज यायचं, आपल्या वेळेवर करायचं आणि घरी जायचं. तुमचा दिवसाचा रुटीन सुद्धा डिस्टर्ब होत नाही याच्यामध्ये आणि स्टेबल पेशंट आम्ही खूप छान याच्यावर करू शकतो.
आणि महत्त्वाचं म्हणजे की हृदयरोगावर जे मोठमोठे उपचार जे आहेत ते टाळता येतात त्याच्याने.
हां, टाळता येतात म्हणजे तुम्हाला पेशंट स्टेबल पाहिजे त्यावेळेस की पेशंट घरून येऊन जाणं करू शकला पाहिजे. ठीक आहे. जे पेशंट एसीएस असतात म्हणजे ॲक्यूट कोरोनरी सिंड्रोम असतात, ज्यांना ताबडतोब जर मी अँजिओप्लास्टी केली नाही तर पेशंट दगावू शकतो, अशा पेशंटला आम्ही आजही ॲडवाईस करतो की तुम्ही पहिले अँजिओप्लास्टी करावी आणि पेशंट स्टेबल झाल्यानंतर पुढच्या गोष्टीसाठी की बाकी काही छोटे छोटे ब्लॉकेजेस असतात ते काही दिवसानंतर मोठे होऊ शकतात, तर त्याच्या प्रिव्हेंटिव्हसाठी आम्ही मग पेशंटला ॲडवाईस करतो महिन्या दीड महिन्यानंतर की तुम्ही आता E C P start करू शकता जर तुम्ही इच्छुक असाल तर. आणि राहिलं याच्यामध्ये काही पेशंट्स असतात ज्यांना आम्ही ई सी पीसाठी सक्त मनाई करतो, कारण की आपण प्रेशर देतो, त्याच्यामुळे काय व्हॉल्व्युलर हार्ट डिसीज यांच्यासाठी ही ट्रीटमेंट बिलकुलच नाही आहे. ज्यांचे एव्ही वॉल्स, बाकीचे मायट्रल वॉल्स किंवा पल्मनरी वॉल्स हे खराब असतील किंवा रुमॅटिक हार्ट डिसीज असतील, आपण हे ट्रीटमेंट त्या लोकांना बिलकुल करत नाही. ते इच्छुक असले तरी आपल्याला यांना मनाई करावी लागते, कारण की पेशंटला एक ट्रीटमेंटसाठी मी धोक्यात नाही टाकू शकत. आणि काही पेशंट्स असतात ज्यांना पल्मनरी आर्टरी हायपरटेन्शन असतं, पी ए एच म्हणतात, त्यांना पण आपण करू शकतो, पण त्यांना पहिले पी ए एच कमी करावा लागतो आणि मग त्यांना आपण ई सी पीसाठी घेतो.
आता एवढी चांगली थेरपी आपण सांगत आहात, तर खूप सारे लोक असे आहेत जे विचार करतात की बा ब्लॉकेजेस तर सर्वांनाच आहे, तर मग आपण सुद्धा E E C P therapy का बरं नाही करावी?
हो
तर एक प्रश्न असा की ही जी थेरपी आहे ही फक्त हृदय रोगीच करू शकतो की ही थेरपी कोणीही करून घेऊ शकतो?
सर, ही कोणी पण करू शकतात. ज्यांना सगळ्यात पहिले फॅमिली हिस्ट्री पॉझिटिव्ह आहे, ज्यांचे आई बाबा, भाऊबंधू, आजी आजोबा ज्यांना अशी हिस्ट्री आहे, हार्ट हिस्ट्री म्हणजे ज्यांना सी ए डीची हिस्ट्री आहे, कोरोनरी आर्टरी डिसीज, ब्लॉकेजेस, ज्यांचे प्लास्टी झाल्यात, बायपास झाल्यात, याचा अर्थ आज न उद्या त्यांना काही प्रमाणात जर कोणी चार बंधू असतील तर दोन किंवा तीन लोकांना ह्या गोष्टी होणारच आहेत. फक्त कधी होणार आहे एक वयामानाने. ब्लॉकेजेस होणं खूप पहिलेपासून स्टार्ट होतं. ज्या दिवशी हार्ट अटॅक येतो त्या दिवशी ब्लॉकेजेस नाही होत, त्या दिवशी फक्त त्याचा त्रास दिसतो की ब्लॉकेज एकाच दिवसात नाईन्टी पर्सेंट किंवा शंभर टक्के कधीच होत नाही, हळूहळू वाढतात. फक्त आपल्याकडे एक प्रॉपर हेल्थ चेकअप लोक करत नाही म्हणून त्यांना लेट माहीत पडतं. आणि अशा लोकांनी जरूर केली पाहिजे ई सी पी. ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी केली पाहिजे, ज्यांना कोलेस्ट्रॉल नेहमी हाय राहतं त्या लोकांनी केली पाहिजे, ज्यांना बीपीचा त्रास आहे, बीपीचा त्रास म्हणजे तुम्हाला रक्तवाहिन्यांचाच त्रास आहे, ज्यावेळेस तुमच्या रक्तवाहिन्या स्टीफ होतात किंवा त्याची इलॅस्टिसिटी कमी होऊन जाते त्यावेळेस टर्ब्युलन्स भेटायला लागतं आणि तुमचं प्रेशर वाढलेलं दिसतं. तर मग अशा लोके सगळे सगळे हाय रिस्कवर असतात, त्यांना आज नाही तर उद्या काही ना काही रक्तवाहिन्यांचा आजार होण्याचे चान्सेस वाढून जातात. तर प्रिव्हेंटिव्ह मेजर्स म्हणून पण आपण ई सी पी करू शकतो. भरपूर सारे स्पोर्ट्समन्स आहेत, फॉर एक्झाम्पल विराट कोहली झालं, एम एस धोनी झालं, यांच्या घरी ई सी पीची मशीन्स आहेत जे आपल्या डॉक्टर्सच्या ऑब्झर्वेशनमध्ये ते करत राहतात, ज्याने की त्यांचे कोलॅटरल्स डेव्हलप राहतात आणि मेंटेन राहतात.
बरं, आता आपण जर बोलू पैशाच्या बाबतीत जर बोलू, खर्चाच्या बाबतीत जर बोलू, तर इतर जे ट्रीटमेंट आहे हार्टच्या त्याच्या कम्पॅरिझनमध्ये E E C P therapy जी आहे ती किती किती परवडणार आहे?
सर, वन फोर्थ चार्जेस लागतात, म्हणजे एक चतुर्थांश. एक आज स्टेबल पेशंट आहे, जे एमर्जन्सी पेशंट आहे त्यांना मी आम्ही आजही म्हणतो की तुम्ही एन्जिओप्लास्टी केली पाहिजे, ड्रग एन्जिओप्लास्टी किंवा कोणती पण केली पाहिजे ज्यांची तुमची लाईफ सेव्हिंग होईल. पण जर पेशंट स्टेबल आहेत किंवा प्रिव्हेंटिव्ह पर्पज म्हटलं, पैसे सगळ्यांना एकच लागतात पण त्याच्यापेक्षा खूप कमी लागतात, वन फोर्थ चार्जेस लागतात.
चॅनलच्या माध्यमातून आपण आमचे संवाद साधत आहात. आपण मला सांगा की ॲज अ डॉक्टर आपण इथे चंद्रपूरमध्ये चारशे पाच वर्षापासून आपण आपली सेवा प्रदान करत आहात आणि हृदयाचा जो विषय आहे तो अगदी म्हणजे लोकांचा काळजीचा विषय असतो आणि त्यात E E C P therapy आपण घेऊन आलात आणि खूप साऱ्या लोकांना फायदा सुद्धा त्याचा झालेला आहे.
झालेलं आहे.
कशा प्रकारचा एक आनंद एक डॉक्टर म्हणून आणि कशा प्रकारचं समाधान आपल्याला वाटतं?
आमच्याकडे म्हणजे खूप संतुष्टी वाटते आमच्याकडे आता, कारण की मी नवीन नवीन जेव्हा चालू केलेलं आहे पहिले लोकांना विश्वास सुद्धा व्हायचा नाही की असं काहीतरी होतं किंवा घडतं, कारण की ॲज अ डॉक्टर मी फिजिशियन आहे, जो जोपर्यंत मी याची माहिती केली नाही किंवा मला पण विश्वास नाही व्हायचा, प्रॅक्टिकल गोष्ट आहे.
भरपूर डॉक्टरांना सुद्धा पण लवकर याच्यावर विश्वास होत नाही की असं काहीतरी होतं लवकर म्हणून, कारण की ही रेग्युलर थेरपीमध्ये येत नाही किंवा प्रचलित नाही आहे. पण हळूहळू याचं प्रचलन वाढलेलं आहे, कारण की लोकांचा एक्सपिरियन्स वाढलेला आहे. जेवढा आमच्याकडे एक्सपिरियन्स झाला, अनुभव खूप खरंच चांगला आहे. असे भरपूर लोक येतात ज्यांना बायपासची भीती वाटते किंवा आमच्याकडे पेशंट येतात, सर माझे ब्लॉकेजेस खूप मोठे आहे, माझं पंपिंग खूप कमी आहे, कोणाचं बारा पर्सेंट, कोणाचं पंधरा पर्सेंट, एवढ्या याच्यात बायपास सर्जरी होऊ शकत नाही, कारण की पेशंट खूप जास्त हाय रिस्क असतात पंपिंग कमी असल्यामुळे. तर मग असे लोक काय करतात, ते येतात, आम्ही बघतो, त्यांना एक्झामिन करतो. जर पेशंट स्टेबल आहे, पेशंटला चालता फिरताना दम लागतो पण ठीक आहे, पेशंट स्टेबल आहे, हाय रिस्क म्हणजे मग त्या लोकांना आम्ही ई सी पीज करतो. आम्ही नेहमी बघितलंय, मी इकडे माझ्याकडे इको होत नाही, आम्ही कार्डिओलॉजिस्टकडून इको करून घेतो आणि मला नेहमी त्या पेशंटचं जर पंधरा असेल तर पंचवीसच मिळालं आहे, दहा असेल तर नेहमी वीस मिळालं, म्हणजे दहा ते पंधरा टक्के पहिल्या एक महिन्यातच त्यांचं ई एफ म्हणजे इजेक्शन फ्रॅक्शन आणि साध्या भाषेत म्हणायचं तर पंपिंग वाढलेलं मिळालं आहे. दुसरी गोष्ट, आम्हाला पेशंट तेव्हा अजून जास्त छान वाटतो, पेशंट स्वतःहून सांगतो, सर मला आता चालता फिरताना दम लागत नाही किंवा माझा पहिलेपेक्षा दम कमी झालेला आहे. हे खूप पॉझिटिव्ह सायन्स आहे की पेशंटची कार्डियाक ॲक्टिव्हिटी सुंदर झाली आहे पहिल्यापेक्षा. जे लोक आपले बेड रिडन असतात, खूप दम लागतो, वॉशरूमला जाऊ शकत नाही, चार सीड्या चढू शकत नाही, आज ते माळे दोन दोन माळे चढत आहेत, का बरं? त्यांची पंपिंग वाढली आहे, हेल्थ त्यांची चांगली झाली आहे आणि कार्डियाक मसलला ऑक्सिजन जे पहिलेपेक्षा जास्त मिळायला लागलंय, तर मसल त्यांची हेल्दी झाली आहेत. त्याच्यामुळे काय होतं, त्यांची जी डेली लाईफ ॲक्टिव्हिटी आहे ती खूप सुंदर होऊन जाते पहिलेपेक्षा. तर पेशंट खूप हॅपी होतो याच्यामुळे.
तर मी जर सावळकर हॉस्पिटलच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर इथे कोणकोणत्या फॅसिलिटीज आपण प्रमुख पद्धतीने उपलब्ध करून देता?
सर, आमच्याकडे एक जनरल जे आहे, एक फिजिशियन जे करतो ते सगळ्याच फॅसिलिटीज अवेलेबल आहे. Three bedded I C U आहे, ते अवेलेबल आहे. मुख्य म्हणजे पण आम्ही इथे कार्डियाक रिहॅब सेंटर्स हळूहळू सुरू करतोय. त्याच्यासाठी आम्ही थ्री डी वॉस्क्युलोग्राफी नावाची एक तपासणी आणलेली आहे, ज्याच्यामध्ये बिना काही टोचटाच करता आपण प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेऊन रक्त म्हणजे हृदयाची फिजिओलॉजी म्हणजे कार्यक्षमता ओळखून घेऊ शकतो. आम्ही आमच्याकडे ब्लॉकेजेस नाही बघत, पण त्याचं रक्तधाम्यांमध्ये कसं रक्तप्रवाह होत आहे त्याचा एक अंदाज घेतो. त्याच्यानंतर फ्लो किती चांगला आहे काही नाही, मसलला ऑक्सिजन किती मिळतंय, मसलची ॲक्टिव्हिटी कशी आहे, त्याचा स्ट्रोक व्हॉल्यूम कसं आहे, किती प्रमाणात एक अंदाज रक्ताने बाहेर पडलं पाहिजे, पण त्याच्यापेक्षा प्रिडिक्शन व्हॅल्यू आणि मेजर्ड व्हॅल्यू ती काढतो. अशा भरपूर साऱ्या गोष्टी आपण त्या तपासणीतून माहीत करतो, ज्याने की थोडंसं पण टर्ब्युलन्स राहिलं, वीस पर्सेंट, तीस पर्सेंट, पंधरा पर्सेंट, सतरा पर्सेंट असंही राहिलं तरीही आपल्याला माहीत पडतं. मोठे ब्लॉकेजेस तर माहीतच पडतात किंवा मोठे जे त्रास असतात त्यांनी फ्लो कमी आहे हे तर माहीतच पडतं, पण खूप अर्ली सुद्धा डायग्नोसिस करू शकतो आपण आणि जेणे की लवकर उपचाराला करू शकतो आणि बाकीचे प्रिकॉशन्स घेऊ शकतो.
चॅनलच्या माध्यमातून आपल्याला विश्वस्तरावर जे आमचे दर्शकगण बघतायत त्यांना जर ई ई सी पीच्या बाबतीत कोणतीही माहिती घ्यायची असेल किंवा उपचार संदर्भात आपल्याशी परामर्श करायचा असेल तर ते कशा प्रकारे आपल्याशी संपर्क होऊ शकतात?
सर, आम्हाला या संबंधी ई ई सी पी आणि थ्री डी वॉस्क्युलोग्राफी किंवा कार्टोग्राफी आम्ही त्याला म्हणतो, या संबंधित आम्हाला सरळ संपर्क साधू शकता सावळकर hospital E E C P centre म्हणून आणि तुकुम S T workshop square Chandrapur इथे स्थानांतर आहे. आणि आमचा याच्यासाठी कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा आहे eight triple nine two seven three eight five one. याच्यावर सरळ कॉन्टॅक्ट करू शकता आणि माझ्यासोबत सरळ संवाद करू शकता.
आपण आम्हाला हृदयरोगाबद्दल माहिती दिली, ई ई सी पी थेरपीच्या बाबतीत माहिती दिली, लोकांना होणारे फायदे याच्या बाबतीत आम्ही आपण आम्हाला सांगितलं. वेळ दिल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.